पाहता पाहता झाडांच्या सावलीतच माणूस जन्मतो, वाढतो आणि एक दिवस नाहीसा होतो. पण कल्पना करा, असं एखादं झाड ज्याचं रोपटं आपल्या सगळ्या इतिहासाच्या आधीच उगवलं होतं. जेव्हा पिरॅमिडचं नावही कुणी ऐकलं नव्हतं, जेव्हा रामायण महाभारत केवळ आद्य रूपात होतं, जेव्हा पृथ्वीवर आधुनिक संस्कृतीचं नाव गावही नव्हतं. होय, असंच एक झाड आजही आपल्या श्वासांसह जिवंत आहे, ज्याचं नाव आहे Methuselah वृक्ष, जो दहा, वीस, पन्नास किंवा शंभर नाही तर तब्बल चार हजार आठशे पन्नास वर्ष जुना आहे. जगातला सगळ्यात जुना सजीव वृक्ष म्हणून आजही तो डौलानं उभा आहे. पण हे झाड नेमकं आहे तरी कुठे? त्याचा इतिहास तरी काय आहे? कोणी शोधलं ते झाड आणि इतकी वर्ष जिवंत राहिलं तरी कसं, असा प्रश्न आता तुम्हाला पडला असेल. आज आपण चाललोय एक अशा प्रवासावर जिथं केवळ वेळच नव्हे तर मानवी इतिहासाची प्रत्येक वळणं साक्षात या झाडानं पाहिली आहे. ही आहे Methuselah वृक्षाची कथा. एक रहस्य, एक इतिहास, एक चिरंतन जीवनगाथा जी आपण आजच्या व्हायरल चर्चामध्ये उलगडणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Viral charcha. तुम्ही म्हणाल, असं वृक्ष आहे तरी कुठं? सांगतो ऐका. कॅलिफोर्नियाच्या पूर्व भागातलं इनो व्हॅली, तिथलं व्हाईट माउंटेन्स म्हणजेच डोंगराच्या कुशीत लपलेलं असं ठिकाण जे आजही जगासाठी एक रहस्य आहे. आणि याच रहस्यमय जागेत आहे Methuselah वृक्ष. पण गंमत अशी की एकोणावीसशे सत्तावन्नमध्ये शोध लागल्यानंतर आजपर्यंत कोणालाही वृक्षाचं नेमकं ठिकाण माहीत नाही, कारण हे ठिकाण पूर्णपणे गुप्त ठेवण्यात आलंय. कारण एक चूक आणि सगळं नष्ट, त्यामुळं ही काळजी घेण्यात आली आहे. एकोणावीसशे पन्नासच्या दशकात एका डेंड्रोक्रोनॉलॉजिस्ट म्हणजेच झाडाच्या वयानुसार संशोधन करणारा शास्त्रज्ञ होता. त्याचं नाव होतं एडमंड शुलमॅन. वीस वर्ष तो रेगिस्तान, डोंगर, जंगलांमध्ये फिरत राहिला, कारण त्याला शोधायचं होतं एक अतिप्राचीन झाड. एकोणावीसशे त्रेपन्नमध्ये इनो नॅशनल फॉरेस्टमधल्या एका रेंजरनं त्याला सांगितलं, व्हाईट माउंटेनमध्ये काही झाडं हजारो वर्ष जुनी आहेत. शुलमॅन त्या डोंगरात गेला आणि ज्या झाडाचा पहिला सॅम्पल त्याने घेतला ते होतं तब्बल दीड हजार वर्ष जुनं. त्या झाडाला त्यांना नाव दिलं पॅट्रिआर्क ट्री म्हणून. आणि इथून सुरू झाली खऱ्या इतिहासाचा शोध घेण्याची मोहीम. शुलमॅन दरवर्षी उन्हाळ्यात त्या डोंगरावर जायचा आणि एकोणावीसशे छप्पन्नमध्ये त्याच्या टीमला काही नमुने मिळाले, जे होते चार हजार वर्षापूर्वीचे जुने. एकोणावीसशे सत्तावन्नमध्ये त्या वर्षी एडमंड शुलमॅन आणि स्पेड कुली यांना एक असा वृक्ष सापडला ज्याचं वय होतं चार हजार सातशे एकोणनव्वद वर्ष. हा केवळ एक झाड नव्हता, हा होता पृथ्वीवरचा सर्वात जुना सजीव साक्षीदार. शुलमॅननं या झाडाला नाव दिलं Methuselah.
बायबलमधील नोवाच्या आजोबांच्या नावावरून, जे नऊशे एकोणसत्तर वर्ष जगले होते असं म्हणतात, त्यावरून हे नाव दिलंय. पण खरं सांगू का, Methuselah आज जिथे उभा आहे तिथं कोणालाही जाण्याची परवानगी नाही. कारण एक चुकलेलं पाऊल, एक चुकीचा पर्यटक आणि पाच हजार वर्षांचा साक्षीदार एका क्षणात नष्ट होईल या भीतीमुळं त्या ठिकाणी कोणालाही जाऊ देत नाही आणि हे स्थान गुप्त ठेवण्यात आलंय. वैज्ञानिकांनी त्याचे बीज, त्याचं शंकू वेगळं करून दूर लावलेत, जेणेकरून त्याचा वारसाला पुन्हा जन्म घेता यावा. आता तुम्ही म्हणाल, मेथुसेलहवर अनेक प्रश्न उभे झाले असतील ना? तर हो, बरोबर आहे. एकोणावीसशे चौसष्टमध्ये एका अभ्यासकानं एक झाड अभ्यासासाठी कापलं होतं आणि मग त्याला समजलं की त्यानं जगातलं सर्वात जुनं झाड तोडलंय म्हणून. त्या झाडाचं नाव होतं प्रोमेथियस. ते होतं चार हजार आठशे बासष्ट वर्ष जुनं, म्हणजे मेथुसेलहपेक्षा सहासष्ट वर्ष मोठं. पण आता ते नाही. त्यामुळं अजूनही जगात जिवंत असलेलं सर्वात जुनं झाड म्हणून मेथुसेलहकडं पाहिलं जात आहे. काही वर्षांची मुळं एकसंध राहून वर नवीन तण येतं, त्याला क्लोनल असं म्हणतात. उदाहरणार्थ युटामधलं पांडू वृक्षसमूह, तो ऐंशी हजार वर्ष जुना मानला जातो, पण तो अनेक तणांचं एक नेटवर्क आहे, जसं की भारतातील वडाचं झाड. Methuselah मात्र एकच झाड आहे, एकच खोड, एकच आत्मा. आज मेथुसेलहचं भवितव्यावर अनेक संशोधन केले जात आहेत. वैज्ञानिक त्यांच्या बीजांवर प्रयोग करतायत. काही झाडं त्यांच्या वंशापासून उगम पावत आहेत, पण तो आजही तिथेच आहे. ताट, शांत, जणू जगाला सांगतोय, मी पाहिलंय सगळं काही. या जगात राजवंश आले गेले, साम्राज्य उभी राहिली, कोसळली, महायुद्ध झाली, प्रचंड बदल झाले, पण Methuselah तिथंच होता, आहे आणि अजूनही किती वर्ष तिथं राहील माहीत नाही. ते जाणून घेण्यासाठी कदाचित तुम्ही आणि मी या जगात असू किंवा नसू, पण सध्या तुम्ही आणि मी एका झाडासंदर्भात बोलतोय, जो झाड नाही तर इतिहासाचं साक्षात सजीव पान आहे. जगाच्या आरंभाची साक्ष, मानवी बुद्धीच्या उत्क्रांतीचा साक्षीदार आणि आजच्या विज्ञान युगातही उभा असलेला Methuselah केवळ एक वृक्ष नाही, तो आपल्या जगण्याची साक्ष आहे आणि निसर्गाच्या चिरंतन शक्तीची खूण आहे. शेवटी एकच प्रश्न विचारायला हवा, आपण इतके शतकं जगलेल्या वृक्षापासून काय शिकलोय? जर या झाडानं पाच हजार वर्ष जगूनही शांतपणे उभं राहण्याचं धैर्य दाखवलं, तर आपण आजच्या संघर्षांना का घाबरावं, हे या झाडाकडून शिकायला नक्कीच मिळतं. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, पण जाता जाता तुम्ही या अगोदर कधी असं झाड पाहिलं किंवा ऐकलं होतं का ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी पाहत राहा viral charcha.